फुलंब्री तालुक्यातील बाबरा येथील मोहम्मद सय्यद नूर सय्यद राहणार बाबरा हे तलाठी सजा बाबरा मंडळ अधिकारी आणि तहसीलदार फुलंब्री यांच्या दुर्लक्षितपणामुळं 5 वर्षापासून न्याय मिळत नसल्यामुळं संबंधित तलाठी मंडळ अधिकारी यांची तात्काळ चौकशी करून निलंबनाची कार्यवाही करून मला न्याय मिळावा अशी मागणी करत आमरण उपोषण सुरू करण्यात येत आहे.
मी मोहम्मद सय्यद नूर सय्यद, राहणार बाबरा, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. मी 4 वर्षापासून सतत तलाठी व तहसीलदार यांच्याकडं वारंवार पत्र देऊन व माझा 151 गट नंबरमधील या अगोदर यांनी माझी खोटी सही असताना समोरच्याकडून पैसे घेऊन काहीतरी काळाबाजार करून त्यांनी माझी विहीर दुसऱ्याच्या नावे करून दिली व माझी ते फेर 2018मध्ये रद्द झाला. त्यानंतर मी वारंवार यांच्याकडे चकरा मारून आजपर्यंत कमीत कमी तहसीलदारांनी तलाट्याला 4 ते 5 पत्र काढले, तरी तलाठी त्याच्याकडे काही दखल न घेता व तहसीलदार साहेबसुद्धा त्यांच्याकडे काही कोणत्याही प्रकारची कारवाई न करता किंवा कोणत्याही प्रकारचा काही त्यांना जबाब न विचारता मला प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या पद्धतीनं उत्तर देतात, करू पाहू. तहसीलदार साहेबांना सुद्धा मी सांगितलं होतं की साहेब, त्यांना माझ्यासमोर घेऊन विचारा की ॲक्सेप्ट काय आहे काय नाही. आजपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारची कोणतीही त्यांनी कारवाई केलेली नाही आहे. एक वेळेस त्यांनी मला सांगितलं होतं की बा तू आम्हाला थोडेफार पैसे देशील तर मी तुझं काम करून देतो, नाहीतर मग सध्या तरी तुझं काम होणार नाही.
आता तुमची काय अपेक्षा आहे?
माझी अपेक्षा अशी आहे की तात्काळ माझी चौकशी करून तलाट्यावर तात्काळ आणि मंडळाधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी.